असं म्हणतात की मृत्यूनंतर आत्मा काही दिवस घराभोवती फिरत राहतो. तथापि यासाठी कोणतेही वैज्ञानिक पुरावे नाही. मात्र एका व्यक्तीने आपल्या घरात भूत असल्याचा दावा करून सोशल मीडियावर खळबळ उडवून दिली आहे. एका रात्री एक भूत तिच्या मुलाकडे बघत होतं. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात भूताचे छायाचित्रही कैद झालंय. हे पाहून लोक घाबरले. बहुतेक लोकांनी लगेच घर सोडायला सांगितलं. कदाचित एक भूत तुमच्या कुटुंबाचा पाठलाग करत असेल. डेली स्टारच्या वृत्तानुसार अमेरिकेतील मिशिगन येथील रहिवासी जॉन किपके याने फेसबुकवर हे भीतीदायक चित्र शेअर केलं, जे खूप वेगाने व्हायरल होत आहे. चित्रात झोपलेल्या मुलावर एक भूताची आकृती दिसते. मुलाच्या आजोबांच्या मृत्यूनंतर बरोबर एक महिन्यानंतर ही घटना घडली आहे. जॉन म्हणाला, हे चित्र आमच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात रेकॉर्ड झालंय. फोटोसोबत जॉननी लिहिलंय की मला खात्री नाही की ते काय आहे, पण घरात बसवलेल्या एका कॅमेऱ्याने ते टिपलंय. दुर्दैवानं आतील प्रणाली व्हिडिओमध्ये मोडमध्ये जात नाही, फक्त क्रियाकलाप आणि आवाजाचे स्नॅपशॉट. माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर अशी कोणतीही घटना माझ्यासोबत घडली नाही. कोणी माझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतंय असं कधीच वाटलं नाही, पण माझ्या मुलासोबतही घडलंय. मी 100 वर्षे जुन्या फार्म हाऊसमध्ये राहतो. माझा धाकटा मुलगा जमिनीवर झोपला असताना हे रेकॉर्ड केलं गेलं. एकाने लिहिलं, तो गृहस्थ दिसतो, त्याने टोपी घातली, जणू काही आपल्या मुलाकडे बघतोय. दुसऱ्याने लिहिलं, तिने ज्या प्रकारचा कोट घातलाय त्यावरून ती वृद्ध महिला असल्याचं दिसतंय. ती तिच्या मुलाकडे पाहतेय, कदाचित तो तुम्हाला फॉलो करतोय, ताबडतोब घर रिकामं करा. दुसऱ्याने लिहिलं, चेहरा इतका अस्पष्ट आहे की काही स्पष्ट नाही, असं दिसतं की लेन्सवर एक डाग आहे.